नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता नववीचा इतिहासातील सहावा धडा महिला व अन्य दुर्बल घटकांचे सक्षमीकरण याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपला स्वाध्याय अभ्यास. आपला पहिला प्रश्न काय आहे? दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. त्यातील पहिला आहे, इसवी सन एकोणीसशे ब्याण्णव मध्ये या राज्यात मद्यपानाविरोधी चळवळ करण्यात आली. तर ते राज्य कोणतं आहे? आंध्र प्रदेश. दुसरं आहे, भारत सरकारने एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली. तर डॉक्टर फुलरेणू गुहा यांच्या अध्यक्षतेखाली महिला आयोगाची स्थापना केली. प्रश्न दोन आहे आपला, पुढीलपैकी चुकी जोडी ओळखून लिहा. त्यात एक आहे सौदामिनी राव स्त्रीमुक्ती आंदोलन समिती, दुसरे आहे विद्याबाळ नारी समता मंच, प्रमिला दंडवते महिला दक्षता समिती आणि चार आहे ज्योती म्हापसेकर महिला आयोग. यापैकी चुकी जोडी कोणती आहे? तर चुकी जोडी आहे ज्योती म्हापसेकर महिला आयोग. तर दुरुस्त जोडी काय आहे? ज्योती म्हापसेकर स्त्री मुक्ती संघर्ष समिती. आपला तिसरा प्रश्न आहे, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. त्यात एक आहे स्त्री मुक्ती चळवळीस सुरुवात झाली, कारण एक एकोणावीसशे पंच्याहत्तर मध्ये स्त्री मुक्ती संघर्ष समितीच्या वतीने स्त्रियांसाठी राज्यव्यापी परिषद झाली. दोन एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर मध्ये या समितीने लिंगभेद, जातीभेद या विरोधात संघर्ष करण्याचे जाहीर केले. अनेक महिलांनी नियतकालिके, पथनाट्ये, गीतसंग्रह, संस्थागट स्थापन करणे असे उपक्रम सुरू केले. तीन स्त्री अत्याचाराविरोधी परिषदा घेण्यात आल्या. अनेक पक्षांनी, संघटनांनी हुंडा, स्त्री भ्रूणहत्या, कौटुंबिक अत्याचार या प्रश्नांवर संघर्ष केले. आणि चार स्त्री प्रश्नांवर संशोधने सुरू झाली. या सर्व कृतींतूनच स्त्रीमुक्ती चळवळीची सुरुवात झाली. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. दोन आहे, एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा करण्यात आला. उत्तर आहे एक, भारतात एकोणावीसशे एकसष्टचा हुंडाबंदी कायदा अस्तित्वात असूनही अनेक स्त्रियांचे संशयास्पद मृत्यू घडतच होते. दोन या प्रकारांची चौकशी झाल्यावर या घटनांमागे हुंडा हेच कारण असल्याचे उघड होत होते. तीन पोलिसांसह सर्व यंत्रणा हुंडाबंदी कायद्यात सुधारणा करून तो अधिक कडक केला पाहिजे असेच मत देत होत्या. त्यामुळे स्त्रियांना अधिक संरक्षण देण्यासाठी एकोणावीसशे चौऱ्याऐंशी मध्ये हुंडाबंदी सुधारणा कायदा करण्यात आला.
तीन आहे, अस्पृश्यतेच्या रूढीवर कायद्याने बंदी आणली. उत्तर आहे, भारतात अनेक वर्ष अस्पृश्यता पाळली जात असे. या रूढीमुळे अस्पृश्यांचे जीवन हलाखीचे बनले होते. स्वातंत्र्योत्तर काळात भारतीय संविधानाने नागरिकांना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व व सामाजिक न्याय या मूल्यांचा पुरस्कार केला. हे घटनात्मक अधिकार अस्पृश्य समाजालाही मिळणे आवश्यक होते. म्हणून अस्पृश्यतेची ही हीन रूढी नष्ट करण्यासाठी सरकारने या रूढीवर कायद्याने बंदी आणली. चार आहे, संविधानाने अल्पसंख्याकांना सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क दिले आहेत. उत्तर आहे, भारतात विविध धर्मांचे, पंथांचे, संस्कृतींचे आणि विविध भाषिक लोक राहतात. दोन, यातील अल्पसंख्याक समूहांना आपली संस्कृती परंपरा जपण्याचा, आपली भाषा विकसित करण्याचा हक्क असला पाहिजे. तीन, आपल्या शिक्षण संस्था स्थापन करता आल्या पाहिजेत. यासाठीच संविधानाने अल्पसंख्याकांना सांस्कृतिक व शैक्षणिक हक्क दिले आहेत. आपण चॅनल नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चौथा प्रश्न आहे टिपा लिहा. त्यामधील एक आहे चिपको आंदोलन. तर उत्तर आहे एक, हिमालयाच्या पायथ्याच्या प्रदेशात असणाऱ्या जंगलातील झाडे व्यापारी उद्देशाने मोठ्या प्रमाणात तोडली जाणार होती. दोन, त्या विरोधात चंडीप्रसाद भट्ट आणि सुंदरलाल बहुगुणा यांनी मोठे आंदोलन उभे केले. तीन, या आंदोलनात स्त्रियांनी हातात हात घालून वृक्षांभोवती फेर धरण्याचे तंत्र स्वीकारले. चार, वृक्षतोड होऊ नये म्हणून झाडांना मिठी मारून त्यांचा बचाव करणे असे आंदोलनाचे स्वरूप असल्याने या आंदोलनाला चिपको आंदोलन असे म्हटले गेले. दोन आहे मानव अधिकार संरक्षण कायदा. उत्तर एक, एकोणीसशे त्र्याण्णव साली केंद्र शासनाने स्त्री पुरुषांवरील अन्याय दूर करण्यासाठी मानव अधिकार संरक्षण कायदा संमत केला. दोन, या कायद्याने राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाची आणि आणि राज्य मानवाधिकार आयोगाची स्थापना करण्यात आली. तीन, सामूहिक अत्याचार, घटस्फोटित महिलांची सामाजिक स्थिती, स्त्रिया व सुरक्षित कार्यस्थळ इत्यादी गोष्टींवर कायद्याने प्रभावी उपाययोजना करून स्त्रियांवरील अन्याय अन्याय कमी करण्यास मदत केली आहे. चार, स्त्री पुरुषांच्या अधिकारांचे संरक्षण करण्यात या कायद्याने महत्त्वाची भूमिका पार पाडली आहे. पाचवा प्रश्न आहे, पुढील प्रश्नांचे सविस्तर उत्तर लिहा. त्यातील एक आहे, स्त्रियांची एकत्रित शक्ती विविध क्षेत्रांत सुधारात्मक बदल घडवून आणू शकते हे विविध उदाहरणांनी स्पष्ट करा.
उत्तर, स्त्रियांची शक एकत्रित शक्ती विविध क्षेत्रात सुधारात्मक बदल घडवून आणू शकते, हे पुढील उदाहरण आपण स्पष्ट होते. जसे की एक, ऐन दिवाळीत अनेक वस्तू बाजारातून गायब होऊन विकल्या गेल्या. या विरुद्ध स्त्रियांनी काढलेल्या लाटणे मोर्चाला यश मिळाले. दोन, वृक्षतोडीविरुद्ध सुरू झालेल्या चिपको आंदोलनात किंवा राजस्थानमधील बिश्नोईंच्या आंदोलनात स्त्रियांचा वाटा मोठा होता. तीन, आंध्र प्रदेशात मद्यपानाविरोधी चळवळीत स्त्रियांनी अरक विक्रीची दुकाने बंद पाडल्यामुळे तेथील सरकारला दारू विक्रीविरोधात कडक धोरण स्वीकारावे लागले. आणि चार, महाराष्ट्रात झालेले हुंडाविरोधी आंदोलन, स्त्री अत्याचाराविरोधी आंदोलन, स्त्री मुक्ती संघर्ष समिती इत्यादींमध्ये स्त्रिया सक्रिय होत्या. म्हणूनच स्त्रियांवरील अत्याचार कमी व्हायला मदत झाली.
Thanks for watching video. इयत्ता नववीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.